गरिबीवर मात करत संध्यानं पहिल्याच प्रयत्नात मेट्रो ट्रेन ऑपरेटरची बाजी मारली. सांगली जिल्ह्यातील शिराळा तालुक्यातल्या दीपकवाडीमधल्या संध्या दीपक हिनं जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर यश मिळवलंय. यामुळे शिराळा तालुक्यासह जिल्हाभर तिचं कौतुक होतंय. संध्या दीपक हिनं MMRD मार्फत घेण्यात आलेल्या परीक्षेत बाजी मारली आहे. त्यामध्ये मेट्रो ट्रेन ऑपरेटरपदी पहिल्याच प्रयत्नात यश मिळवलंय. तिचं परिसरातनं कौतुक केलं जातंय. शिराळा तालुक्यातल्या येळापूर दीपकवाडी ग्रामस्थांकडून तिचा सत्कारही करण्यात आलाय. यावेळी माजी सभापती हनुमंतराव पाटील यांच्या हस्ते जिमो बँकेचे अधिकारी भगवान लाड यांच्या हस्ते सत्कार करण्यात आलाय.
माझे नाव मनीषा दीपक. मला 4 मुली आहेत आणि मला मुलींना काहीतरी असं घडवायचं होतं, याच्यासाठी मी खूप कष्ट केले. आम्ही दोघांनी पण, नवरा बायकोनी. आणि माझ्या मोठ्या मुलीनं तो काहीतरी व्हावं अशी माझी पहिल्यापासून इच्छा होती. तर तिला पोलीस भरती द्यायची होती, ती गेली, पण तिला म्हणजे ते करता आलं नाही वेळ नसल्यामुळं. नंतर तिनं मेट्रो पायलटची परीक्षा एक्झाम दिली, त्यात ती पास झाली. मग तिनं मला मुलगा नाही ही खंत माझी भरून काढली तिनं. ह्याचा मला मोठा गर्व आहे आणि मी तिचं अभिनंदन करते.
रडू नको, रडू नको मम्मी.
हे
बस बस आता.
हॅलो, नमस्कार. मी भीमराव शामराव दीपक. माझा व्यवसाय आहे शेती. शेती करत करत मी चिऱ्याच्या गाड्या वगैरे खाली करत होतो आणि त्या करत असताना मला 4 मुली आहेत. त्या 4 मुलींचं शिक्षण मी त्या चिऱ्याच्या गाडीवरच करत होतो. येणाऱ्या पैशातून त्यांच्या शाळेची फी वगैरे मी भरत होतो आणि इतर शाळेचा जो खर्च होता तो त्यातूनच मी करत होतो. असं करत असताना.
नमस्कार, मी संध्या भीमराव दीपक. माझं प्राथमिक शिक्षण पहिली ते सातवी जीपशाळा आटुगडेवाडी येळापूरमध्ये झालं. त्यानंतर मी आठवी ते दहावी माध्यमिक शिक्षण येळगाव शाळेमध्ये केलं. उच्च माध्यमिक शिक्षणासाठी SGM college कराडमध्ये ॲडमिशन घेतलं. ग्रॅज्युएशन डिग्री भेटल्यानंतर MMRDAच्या जागा सुटलेल्या ट्रेन ऑपरेटरसाठी, त्यासाठी अप्लाय केला. त्याच्यानंतर त्यांनी एक्झाम घेतली. एक्झाम पास होऊन इंटरव्ह्यूला बोलवले. इंटरव्ह्यू झाल्यानंतर सिलेक्शन झालं. इंटरव्ह्यू पास झाल्यानंतर माझ्यासोबत माझे आई वडील त्यांचा सपोर्ट होता, त्यामुळे मी इथंपर्यंत पोचली. आता माझ्यासोबत माझे वडील आहेत मुंबईमध्ये.
आई वडील शेती करतात?
हां, आई वडील शेती करतात.
आताचा पाळणाबाई केला ग मातेने, शिक्षणाला पैसा माझ्या दिला ग पित्याने, शिक्षणाला पैसा माझ्या दिला ग पित्याने, शिक्षणाला पैसा माझ्या दिला ग पित्याने, नोकरीला सपोर्ट मला दिला विठ्ठलाने, नोकरीला सपोर्ट मला दिला विठ्ठलाने. रामकृष्ण दीपकाच्या कुळीचं नाव उद्धार केला माझ्या.